फडणवीस यांच्या हस्ते आज गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिल्यानंतर त्या रजिस्ट्रेशनसाठी पोर्टलचे लोकार्पण करण्यात आले आहे. महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखरजी मुंदडा आपल्यासोबत आहे. दादा, काय सांगाल, आज आनंदाचा दिवस आहे आणि एक मोठं जे आहे यश या सरकारचं आजच्या माध्यमातून, म्हणजे या पोर्टलच्या माध्यमातून गोरक्षक आणि गोशाळेचे जे जे व्यवस्थापक असतात त्यांच्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे, काय सांगाल?
हे बघा, पहिल्यांदा तर मी तुम्हाला सांगतो की मागच्या सरकारने जे तीन निर्णय घेतले, प्रत्येक तालुक्यात एक गोशाळेला पंधरा ते पंचवीस लाख रुपये दिले. दुसरा निर्णय होता पन्नास रुपये प्रतिदिन प्रतिदेशी गोवंश याचं अनुदान आपण आता परिपोषण म्हणून देतोय, जे चाऱ्या पाण्याचा खर्च आपण गोशाळेचा म्हणतो त्याला देतोय. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं जे भारतामध्ये फक्त महाराष्ट्रामध्ये झालं ते म्हणजे गोमातेला राज्यमातेचा. तर त्यामुळं ऑलरेडी खूप मोह माहोल हा चांगला झालेला आहे, सगळ्यांमध्ये खूप उत्साह आहे, एक वेगळी भावना तयार झालेली आहे. आणि मला असं वाटतं पर्सनली की जशी लाडकी बहीण होती तशी आपल्या लाडकी गोमातेने सुद्धा यावर्षी कमाल करून दाखवलेला आहे इलेक्शनमध्ये, कारण लोकांच्या भावनेत हात घातला गेलेला आहे आणि ती भावना नुसती भावना न राहता ती आपल्या जमिनीवर उतरावी म्हणून प्रत्यक्षात उतरावी म्हणून या सगळ्या गोष्टींचं आज सुरुवात केलेली आहे. आज वेबसाईट तयार केलेली आहे, ॲप तयार केलेला आहे आणि हा ॲप फक्त इन्फॉर्मेटिव्ह नसून इंटरॅक्टिव्ह आहे. याच्यावर येणारे सगळे प्रश्न आम्ही त्याची उत्तरं देऊ आणि लोकांमधल्या अडचणी समजून घेऊ. सगळ्यांना मला जोडायचं आहे, फक्त गोशाळा नाही तर गोपालकसुद्धा याच्यामध्ये आपण जोडणार आहोत. आणि मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये जे पेपरलेस काम आहे याचं एक मोठं पाऊल आज आपण इथं उचललं आहे, कारण की अनुदानसुद्धा आता आम्ही फिजिकल पेपर मागवत नाही आहे, या लिंकवरून हे सगळे भरले जाईल. कोणत्याही गोशाळेला बिचाऱ्यांना तिथं यायची गरज नाही, पुण्याला मुंबईला चकरा मारायची गरज नाही, त्यांनी ऑनलाईन भरायचे, ऑनलाईन अप्रूव्ह होतील आणि ऑनलाईन पेमेंट ट्रान्सफर.
बिलकुल. गोरक्षकांची मागणी होती की कशाच्या निष्क निकष काय आहे की ज्यामुळे गोमाता ही राज्यमाता झाले आपण समजू, कारण अजूनही गोहत्या होत आहेत, गायी जाळल्या जात आहेत, तर मग त्या संदर्भात काय सांगाल? एक संतुष्ट आपण जर गोरक्षकांना करणार असाल तर तुम्ही त्यासाठी काय सांगाल?
हे बघा मी मॅडम मी तुम्हाला सांगतो की आधीपेक्षा खूप फरक पडलेला आहे. राज्यमाता झाल्यानंतर ॲक्शन घेण्यात आलेली आहे आणि राज्यमाता हे गोमातेला एक रिस्पेक्ट द्यायचा आहे. हे बघा, प्रत्येक गोष्टी कायद्याने होतात का? नाही, प्रेमाने पण होतात, एक भावनेने पण होतात आणि हा भावनिक विषय आहे. आणि मला आवडेल सांगायला की जो मुद्दा हिंदुत्वाचा Sudarshan चॅनलनी खूप आधी सुरू केला ज्याला लोक वेगळ्या पद्धतीने बघायची, पण आज तीच परिस्थिती आलेली आहे. त्या मुद्द्यावरच अख्खं सगळं हे रान पेटलेलं आहे. आणि मला असं वाटतं त्यामध्ये हा गोमाता हा हिंदुत्वाचा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आपण कुठल्याही हिंदूला विचाराल तर गोमाता त्याच्या हृदयात वसते, म्हणून हा खूप मोठा निर्णय झालेला आहे. मला असं वाटतं याला सकारात्मक पद्धतीने घेतलं पाहिजे. आणि गोरक्षकांना पण मी विचारेल की आधी तुम्ही किती गाड्या पकडायचे, आधी किती कारवाई करायची आणि आज किती फरक पडलेला आहे. खूप फरक पडलेला आहे. मी हे सांगणारच नाही बंद झालेलं आहे, पण बंद जाण्याच्या स्थितीमध्ये आता आपण चालू झालेलो आहे. लवकरच बंद होईल.
बरं, गोरक्षकांना काय सांगाल?
गोरक्षकांना एवढंच सांगेल, थोडंसं धीर धरा, पेशन्स धरा आणि तुमच्या कारवाया ह्या कमी कशा होतील त्याच्याकडे आम्ही लक्ष देतोय. आणि दुसरं, तुम्ही एवढी मोठी रिस्क घेता म्हणून सी एस आरच्या माध्यमातून मी प्रयत्न करतोय की तुम्हाला सगळ्यांना इन्शुरन्स प्रोव्हाइड करायचा माझा प्रयत्न आहे आणि तो लवकरात लवकर मी देण्याचा प्रयत्न करीन. आपण प्रॉपर एक कायदा आहे, त्या कायद्याने आपण जावा. गोसेवा आयोग आपल्या मागं उभं आहे.
बिलकुल. आज गोसेवा आयोगाच्या माध्यमातून एक मोठा जो आहे कार्यक्रमही झाला आणि गोरक्षकांसाठी एक आनंदाचा विषय पण तुम्ही सांगितला. स्नेहल जोशी, Sudarshan न्यूज मराठीसाठी, नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.